नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आपण इयत्ता दहावीचा जो उष्णता चॅप्टर पाहत आहोत त्याच्या थेरीचा आज हे शेवटचं लेक्चर आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण काय केलेलं होतं, अप्रकट उष्मा असेल, त्यानंतर पुनर्निर्माण असेल, त्यानंतर पाण्याचे असंगत आचरण असेल, त्यानंतर दवबिंदू वगैरे असेल, तर इथपर्यंतचा भाग पाहिला होता. आता त्याच्या पुढील भाग आपण पाहूया. तर पहा, पुढे तुम्हाला काय केले, उष्णताचे एकक दिलेले पहा. म्हणजे जर आपल्याला एखाद्या ठिकाणी उष्णता देत असाल तर ती उष्णता कशामध्ये मोजली जाते. जसं पहा, आता आपण एखाद्या ठिकाणी पाहतो पहा, समजा एखाद्या, एकच मिनिट, ठीक आहे, तर आपण पाहतो की जर आपण काय केलं असेल, एखाद्या बीकरमध्ये पाणी तापायला ठेवलेलं आहे समजा, ठीक आहे, पाणी तापायला ठेवलेलं आहे. तर पाणी तापायला ठेवल्यानंतर काय येत असतं की याच्यातलं तापमान वाढतं. तापमान कशामुळे वाढतं, तर ही उष्णता ह्या पाणी काय करत असतं, शोषून घेत असतं. म्हणजे उष्णता शोषून घेतली तिला आपण ऊर्जा म्हणतो. मग आता ती किती उष्णता शोषली हे आपल्याला कशामध्ये मोजायचं आहे, तर ते मोजण्याची पद्धत काय आहे, तर जूल हे त्याचं एकक आहे. ठीक आहे, किंवा दुसरी पद्धती कोणती आहे, कॅलरी ह्या एककात पण मोजतात. मग आता ही जूल म्हणजे नेमकं काय आणि कॅलरी म्हणजे नेमकं काय आणि 1 किलो कॅलरी म्हणजे किती ऊर्जा, हे कसं ओळखायचं ते पण आपण या ठिकाणी पाहू. समजा पहा, मी काय केलं, यामध्ये जे पाणी भरलेलं आहे, हे जे पाणी भरलेलं आहे ते 1 किलो आहे समजा. 1 किलो पाण्याचं आपण वजन मोजू शकतो, त्या पद्धतीने आपण काय केलं, 1 किलो हे पाणी घेतलेलं आहे. या पाण्याचं सध्याचं जे तापमान आहे ते समजा 14.5 डिग्री सेल्सिअस एवढं आहे. ठीक आहे, 14.5 डिग्री सेल्सिअस एवढं आहे. जर मी काय केलं, ह्याला हीट दिली म्हणजे उष्णता दिली, जाळ चालू ठेवला आणि ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, थर्मोमीटर बुडून ठेवणार आहे, लगेच त्याचं तापमान किती होते ते बघणार आहे. मग आता ते तापमान समजा 14चं 15.5 डिग्री सेल्सिअस एवढं झालं, 14.5 डिग्री सेल्सिअसचं 15.5 डिग्री सेल्सिअस एवढं झालं. किती पाण्याचं, 1 किलो पाण्याचं. तर या ठिकाणी जी दिलेली मी उष्णता होती तिला म्हणायचं 1 किलो कॅलरी उष्णता. तर त्यावेळेस जो जाळाने त्याला उष्णता दिली असेल किंवा त्या पाण्याने जी घेतलेली उष्णता असेल तर ती किती असेल, 1 किलो कॅलरी एवढी असेल. पहा काय करायचंय, 1 किलो पाणी घ्या, त्याला तापमान पहिले सुरुवातीला 14.5 डिग्री सेल्सिअस असेल, त्याला आपल्याला उष्णता द्यायची, त्याचं तापमान 15.5 डिग्री सेल्सिअस व्हायचंय, तर त्यासाठी जी त्याला उष्णता दिली जाते त्याला आपण काय म्हणणार, 1 किलो कॅलरी असं म्हणणार. मग पहा, 1 किलोग्रॅम पाण्याचे तापमान किती, 14.5 डिग्री सेल्सिअस ते 15.5, म्हणजेच कितीने, 1 डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेस 1 किलो कॅलरी उष्णता असे म्हणतात. मग आता ही किलो कॅलरी घेतली. समजा मी काय केलं, एक छोटंसं बीकर घेतलं आणि त्यात काय केलं, 1 ग्रॅम पाणी थोडक्यात असं गृहीत धरा, आणि त्याला मी उष्णता दिली आणि त्याचं तापमान पण यानेच वाढवायचंय. मग आता जसं हे वस्तुमान किलोग्रॅममध्ये होते तर ऊर्जा मी किलोमध्ये मोजली, मग जर वस्तुमान ग्रॅममध्ये असेल तर हे किलो घेण्याची गरज नाही, मग या ठिकाणी जी उष्णता लागणार आहे त्याला आपण काय म्हणणार, कॅलरी.
ठीक आहे, मग एक लक्षात घ्या, 14.5 हेच फक्त फक्त वस्तुमान मी काय घेतलं, किलोच्या ऐवजी ग्रॅममध्ये घेतलं. मग जर ग्रॅममध्ये घेतलं तर ऊर्जा पण किलोच्या ऐवजी कशामध्ये राहील, फक्त कॅलरीमध्ये. मग पहा इथं काय दिलंय, 1 ग्रॅम पाण्याचे तापमान 14.5 डिग्री सेल्सिअस ते 15.5 डिग्री सेल्सिअस, 1 डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेस 1 कॅलरी उष्णता असे म्हणतात. मग त्यावेळेस जी उष्णता लागणार आहे त्या उष्णतेलाच आपल्याला काय म्हणणार आहे, तर 1 कॅलरी असं म्हणणार आहेत. मग 1 किलो कॅलरी बरोबर काय, 1000 कॅलरी. ठीक आहे, आणि 1 कॅलरी बरोबर काय, 4.18 जूल एवढी ऊर्जा झाली. मग आता हे काय केलंय पहा, एका कॅलरीमध्ये किती जूल बसतात, तर 4.18 एवढे जूल एवढी ऊर्जा असते. आणि किलो म्हणजे काय असतं, 1000. जसं 1 किलो मास असेल तर त्याला आपण 1000 ग्रॅम लिहितो, त्या पद्धतीने 1 किलो कॅलरीला मी 1000 कॅलरी असं लिहिलं. आणि जर मला कॅलरी ते जूलमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्यावेळेस काय करायचं, तुम्हाला 4.18 मल्टिप्लाय करायचं. म्हणजे समजा पहा, जर तुम्हाला विचारलं 2 कॅलरी एवढी ऊर्जा आहे तर ती जूलमध्ये किती असेल, तर याला काय करायचं, 4.18 या नंबरने मल्टिप्लाय करा, मग हे तुम्हाला येणारं उत्तर कशामध्ये असेल, जूलमध्ये असेल. ठीक आहे, हां, आता पुढे पहा, तुम्हाला ही पुस्तकामध्ये एक आकृती दिलेली आणि त्याच्यामध्ये दिलंय पहा की विशिष्ट उष्मधारकता म्हणजे नेमकं काय. तर विशिष्ट उष्मधारकता त्यासाठी तुम्हाला काय केलं, एक प्रयोग दिलाय. तर या प्रयोगामध्ये तुम्हाला काय करायचंय, एक लोखंडाचा गोळा घ्यायचा आहे, एक तांब्याचा घ्यायचा आणि एक शिशाचा गोळा घ्यायचा आहे. तिन्ही गोळ्याला मी काय केलं, समजा एका पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकलेले, गरम पाण्यामध्ये टाकलेले आणि ह्या तिन्ही गोळ्याला ह्या गरम पाण्यामध्ये टाकलं आणि ज्यावेळेस ह्या तिघांचं तापमान 100 डिग्री सेल्सिअस होईल, म्हणजे किती, 100 डिग्री सेल्सिअस तापमान होईल, त्यावेळेस हे काय केले, एखाद्या काय केले, समजा पक्कड वगैरे त्याने धरून मी काय केले, इथं मेणाचे एक जाड थर होता त्याच्यात ठेवले. तर मग आता इथं काय होतंय, लोखंडाचा जो गोळा आहे तो जास्त खाली गेलेला दिसतो, शिशाचा जो आहे, तांब्याचा जो आहे त्याच्यापेक्षा कमी, आणि सगळ्यात कमी कोण दिसतो, शिशाचा दिसतो. मग आता होतं काय नेमकं पहा, समजा तिन्ही गोळे एकसारखे होते, समजा तिघ जे गोळे होते, हे हा गोळा पण 1 किलोचा होता, हा गोळा पण 1 किलोचा होता, म्हणजे तिघांचे वस्तुमान कसे होते, 1 किलो 1 किलो होते. ठीक आहे, तिघांचे तापमान पण आपण एकसारखे दिले होते. पण एक लक्षात घ्या, जर हा मेणाचा लोखंडाचा गोळा जास्त आतमध्ये गेला तर याचा अर्थ याने याला उष्णता काय दिली, जास्त दिली. आतमध्ये कशामुळे गेला, कारण तो गरम होता म्हणून. मग याने याला उष्णता काय केलेली आहे, जास्त दिली, त्याच्यापेक्षा उष्णता कमी याने दिली आणि सगळ्यात कमी उष्णता याने दिली असेल. मग आता विशिष्ट उष्मधारकता म्हणजे काय पहा, तिघांचे वस्तुमान 1 किलो होते, पण तिघांनी एकसारखी उष्णता सगळ्यांना दिली का, नाही. म्हणजे काय असतं पहा, प्रत्येक वस्तूकडे काय असते, एक विशिष्ट उष्मधारकता असते. आता विशिष्ट उष्मधारकता जी आहे ती कशावर अवलंबून असते. समजा मी काय केलं पहा, मी काय केलं, एका वस्तूला काय करतोय, उष्णता देतोय. मग आता किती उष्णता दिली पहा, एखाद्या वस्तूला मी किती उष्णता दिली आणि त्याच्या भागिले किती एकक वस्तूला, म्हणजे वस्तुमान किती घ्यायचंय, 1 किलो, 1 किलोग्रॅम, समजा 1 किलोग्रॅम काय घेतलं मी, वस्तुमान घेतलं.
आणि समजा त्याचं तापमान वगैरे पण जर घ्यायचं असेल तर तापमान पण मी समजा काय केलं 1 डिग्री सेल्सिअसने वगैरे वाढवायचं असं गृहीत धरा. तापमान जे आहे, तापमान कितीने वाढवायचे, तापमान जे आहे किती 1 डिग्री सेल्सिअसने बदल करायचा आहे असं गृहीत धरा. तर त्यासाठी जे दिलेलं म्हणजे त्यासाठी जी उष्णता असते त्यालाच आपण काय म्हणतो, विशिष्ट उष्णधारकता असं म्हणतात. मग हेच आपण यांनी दिलेलं आहे. तर फक्त एक लक्षात घ्या की तिन्ही जे गोळे असतात म्हणजे प्रत्येक जी वस्तू असते तिला गरम करण्यासाठी जी उष्णता लागते ती वेगवेगळी असते. म्हणजे उदाहरणार्थ पहा, तुम्ही लोखंड आणि लाकूड उन्हात ठेवा, आता दोन्ही पण 5-5 मिनिटं ठेवले, पण दोन्ही तुम्ही घरामध्ये परत आणले, घरात आणल्यानंतर दोन्ही एकसारखे गरम जाणवतील का, तर नाही. तर तुम्हाला लोखंड काय होईल, जास्त गरम जाणवेल आणि लाकूड तुम्हाला कमी जाणवेल. म्हणजे थोडक्यात पहा, वस्तू कोणती आहे किंवा पदार्थ कोणता आहे त्याच्यावर ठरवतं की ती उष्णता किती ग्रहण करणार आहे किंवा ती उष्णता किती सोडणार आहे. तर लोखंडाची उष्णता जी आहे, विशिष्ट उष्णधारकता, ती जास्त आहे कोणापेक्षा, तांब्यापेक्षा आणि कोणापेक्षा, सिसेपेक्षा. तर तुम्हाला काय केलंय, इथे एक पुस्तकामध्ये पहा असा एक चार्ट दिलेला आहे, त्याच्यात मी तुम्हाला इथं स्क्रीनशॉट वगैरे काढून दिलेला आहे. तर त्यामध्ये काय केलंय, पाण्याची जी उष्णधारकता आहे ती किती आहे, 1 ही समजा पॅराफिन वगैरे रॉकेल ॲल्युमिनियम वगैरे दिले. पहा लोखंडाची किती आहे, 0.11 आहे आणि तांब्याची त्याच्यापेक्षा कमी आहे पहा, आणि पारा वगैरे पहा त्याच्याही पेक्षा तुम्हाला काय जाणवतंय, कमी जाणवतंय. म्हणजे या ठिकाणी या तिघांमध्ये जर किंवा ह्यांच्यामध्ये बघितलं ॲल्युमिनियम वगैरे तर याची उष्णधारकता काय आहे, जास्त आहे, विशिष्ट उष्णधारकता. म्हणजे लोखंड जे ते तांब्यापेक्षा लवकर गरम होईल आणि जर त्यांनी उष्णता दुसऱ्याला द्यायची असेल तर ते लवकर दुसऱ्याला उष्णता पण काय करेल, देऊन टाकेल. मग त्याची व्याख्या कशी आहे पहा, एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान कितीने वाढवायचे, 1 डिग्री सेल्सिअसने. तापमान कितीने वाढवायचे, 1 डिग्री सेल्सिअसने. तर त्यासाठी लागणारी जी उष्णता म्हणजेच त्या पदार्थाची विशिष्ट उष्णधारकता असं म्हणतात. मग आता विशिष्ट उष्णधारकता म्हणजे काय मला सांगा. मी एका बीकरमध्ये काय केलंय, 1 किलो पाणी घेतलं समजा, 1 किलोचा लोखंडाचा गोळा घेतला, किती, 1 किलोचा लोखंडाचा गोळा घेतला, 1 किलो मी काय केला, तांब्याचा गोळा घेतला. म्हणजे पहा हा जो आहे तो लोखंड आहे आणि हे जे आहे हे तांबे आहे, तांबे. मग आता मला सांगा, मी तिघांना पण काय केले, गॅसवरती ठेवलं आणि तिघांचे मला तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढवायचे. मग याला किती उष्णता द्यावं लागेल, याला किती द्यावं लागेल, याला किती उष्णता द्यावं लागेल. मग यालाच आपण काय म्हणतो, विशिष्ट उष्णधारकता. ठीक आहे. आता मला सांगा, जर समजा तुम्हाला पाणी तापवायचंय आणि दूध तापवायला ठेवलं, दोन्ही 1-1 किलो जर असेल तर, आणि दोघांनाही तुम्ही काय करायचंय, 1-1 डिग्री सेल्सिअसने तापमान जर वाढवायचं असेल तर तुम्हाला दोघांना पण उष्णता काय करावं लागेल, वेगवेगळी द्यावं लागेल. इथं उदाहरण पण दिलंय पहा, समजा रॉकेलला ती तुम्हाला किती द्यावं लागते, 0.52, तर याच्यामध्ये किती द्यावं लागते, 1. ठीक आहे. आता याचं एकक कसं दिलंय पहा, कॅलरी ग्रॅम डिग्री सेल्सिअस असं दिलंय. मग त्यासाठी मी पहा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तुम्हाला किती उष्णता द्यावं लागते, किती उष्णता द्यावं लागते, किती उष्णता, ठीक आहे, एकच मिनिट, ठीक आहे. सो किती उष्णता तुम्हाला द्यावं लागते, म्हणजे किती उष्णता दिली आणि कशाच्या ह्याच्यामध्ये अनुषंगाने, वस्तुमान आणि तापमानात बदल, वस्तुमान आणि इथे तापमान. आता इथं दोन भाग आहेत पहा. जर समजा तुम्ही उष्णता जी आहे, उष्णता कशामध्ये मोजतो आपण, जूलमध्ये किंवा कॅलरीमध्ये. आता इथं कॅलरी ग्रॅम वगैरे दिले, तर उष्णता म्हणजे ऊर्जा आहे ती समजा तुम्ही काय केली, कॅलरीमध्ये मोजली. आता वस्तुमान जे आहे ते समजा मी कशामध्ये मोजलं, 1 ग्रॅम घेतलं एकक वस्तुमान. इथं दिलंय ना एकक म्हणजे काय, 1 घ्यायचं, मग 1 ग्रॅम घ्या किंवा 1 किलोग्रॅम घ्या. मग इथं 1 ग्रॅम घेतलं आणि तापमान पण कितीने वाढवलंय आपण, 1 डिग्री सेल्सिअसने वाढवलंय, मग 1 डिग्री सेल्सिअस घेतलं. मग पहा, जर तुम्ही एक तर त्याचं म्हणजे जे ज्यावेळेस तुम्ही याचं एकक घेतात तर त्यावेळेस तुम्हाला कसं असतं, calorie per gram degree Celsius. मग ते तुम्हाला असं लिहितात पहा, कॅलरी आणि हे पर ग्रॅम आणि डिग्री सेल्सिअस असं लिहितात. आणि जर समजा मी इथं किलोने मल्टिप्लाय केलं आणि इथं पण किलो घेतलं, इथं पण, मग आता हे किलोग्रॅम झालं आणि हे किलो कॅलरी झालं, म्हणजे दुसरं एकक कोणतं असतं, किलो कॅलरी आणि भागिले काय असतं, किलो डिग्री सेल्सिअस. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला एकक सांगायचंय. मग विशिष्ट उष्णधारकता म्हणजे काय, एकक वस्तुमानाची एक वस्तू घ्यायची आहे, तिचं तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढवायचंय आणि त्याला तुम्ही जी उष्णता देता, जसं इथं यांना प्रत्येकाला जी उष्णता द्यावी लागली तर त्याच उष्णतेला आपण काय म्हणणार आहे, विशिष्ट उष्णधारकता. मग आता पहा, पाण्यासाठी ती किती आहे, समजा 1. आता ही किलोमध्ये जर घेतलं तर तुम्हाला सोपं जाईल. म्हणजे उदाहरणार्थ पहा, जर तुम्ही पाणी तापायला ठेवलं, मी इथं किलो घेतो आणि इथं किलो घेतो, तर किलो कॅलरी पर किलो आणि डिग्री सेल्सिअस. म्हणजे पहा, 1 लिटर पाण्याला तुम्हाला किती कॅलरी द्यावं लागेल, 1 किलो कॅलरी. म्हणजे 1 किलो कॅलरी जर उष्णता दिली तर त्याचं तापमान कितीने वाढणार, 1 डिग्री सेल्सिअसने. तेच जर तुम्ही रॉकेलच्या बाबतीत घेतलं तर रॉकेलमध्ये किती लागेल, 0.52 किलो कॅलरी पर किलोग्रॅम आणि पर डिग्री सेल्सिअस. म्हणजे पहा, 1 लिटर तुम्ही काय केलं, 1 किलो समजा रॉकेल घेतलं तर त्या रॉकेलला 0.52 म्हणजे जवळजवळ जर याच्या बघितलं ना तर अर्ध आहे 0.5 म्हणजे जेवढं तुम्हाला या ठिकाणी उष्णता द्यावं लागेल एक तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढवलं पाण्याला, त्याच्यापेक्षा रॉकेलला तुम्हाला काय करावं लागेल, अर्ध्यानेच कमी द्यावं लागेल. मग तेच जर तुम्ही लोखंडाच्या बाबतीत घेतलं तर लोखंड तुम्हाला 0.01 याच्याही कम्पेरेटिव्हली खूप कमी लागेल, कारण आपल्याला माहिती आहे लोखंड जर तुम्ही तव्यावरती किंवा कुठं पण गरम करायला ठेवलं आणि पाणी गरम करायला ठेवलं तर पाण्याला उष्णता जास्त द्यावं लागते आणि जर लोखंड असतं त्याला काय लागेल, कमी. मग लोखंडाला किती लागणार आहे, तर 0.1 किलो कॅलरी आणि कशाला 1 किलोचा जर लोखंडाचा गोळा असेल आणि त्याचं तापमान तुम्हाला 1 डिग्री सेल्सिअसने वाढवायचं असेल, 1 किलो कॅलरी 0.1 किलो कॅलरी लागेल 1 किलो लोखंडाच्या गोळ्याला 1 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढवण्यासाठी. तर यालाच आपल्याला काय म्हणायचंय, विशिष्ट उष्मधारकता असं म्हणायचंय. ठीक आहे. आता पदार्थाची विशिष्ट उष्मधारकता समजा तुम्हाला काढायची तर आता तुम्हाला सांगितलं होतं की विशिष्ट उष्मधारकता ह्याला आपण मी सीने दाखवलं तर ते कशावर अवलंबून आहे, तुम्ही त्याला किती उष्णता दिली.
आणि त्याला भागिले त्या वस्तूचं वस्तुमान किती होतं आणि त्याचं तापमान आपण कितीने वाढवत होतो, 1 डिग्री सेल्सिअसने वाढवत होतो. मग आता एक लक्षात घ्या, उष्णता जी होती त्याला आपण समजा किलो कॅलरी किंवा कॅलरी कशामध्ये पण मोजा. समजा मी याला किलो कॅलरी किंवा कॅलरीमध्ये मोजलं, हे कशा वस्तुमान कशामध्ये घेतलं होतं, किलोग्रॅममध्ये, आणि हे जे तापमान घेतलं होतं ते कशामध्ये घेतलं होतं, डिग्री सेल्सिअसमध्ये असंही घेतलं होतं. किंवा तुम्ही किलो किलो कटही करू शकतात, म्हणजे कॅलरी भागिले ग्रॅम आणि डिग्री सेल्सिअस असंही घेऊ शकतात. मग या ठिकाणी आपण त्याला दिलेली उष्णता जर काढायची असेल तर उष्णता बरोबर काय येईल, ह्याने याला गुणिले होईल, म्हणजे हे सी आणि हे गुणिले हे एम गुणिले हे डेल्टा टी. मग सी म्हणजे काय असतं, विशिष्ट उष्मधारकता, एम म्हणजे काय, त्या वस्तूचं वस्तुमान, आणि डेल्टा टी म्हणजे काय, त्याने बदल झालेलं तापमान. मग तुम्हाला या ठिकाणी इथं देऊ शकता पहा, पदार्थाचे विशिष्ट उष्मधारकता सी, पदार्थाचे वस्तुमान एम ए आणि पदार्थाचे तापमान कितीने वाढवलं आपण, डेल्टा टीने. तर त्या ठिकाणी जी उष्णता किती शोषली गेली आहे तर त्या उष्णतेची पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता तुम्ही या पद्धतीने इथं काढू शकतात. पहा अशा पद्धतीने याने इथं गुणा, मग तुम्हाला अशा पद्धतीने हा फॉर्म्युला येईल. डेल्टा टी म्हणजे काय, तापमानातली वाढ. पहा उष्णता जर शोषली असेल तर तापमानात वाढ होईल आणि उष्णता जर देऊन टाकली असेल तर तापमानामध्ये काय होईल, घट होईल. ठीक आहे, मग इथं दिलंय पहा, जसेच पदार्थाची विशिष्ट उष्मधारकता वस्तुमान एम असेल व पदार्थाचे तापमान डेल्टा टी डिग्री असेल, तापमान कमी केलं तर पदार्थाने गमावलेली उष्णता, तर पहा गमावलेली उष्णताला पण तोच काय करायचं, तेच समीकरण वापरायचे. फक्त इथं काय होईल, तापमान काय होणार आहे, तापमानात इथं घट होईल आणि इथं वेळेस तापमानामध्ये काय झाली असेल, वाढ झालेली असेल. म्हणजे पाणी जर तुम्ही काय केलं, गॅसवरती गरम करायला ठेवलं, आता त्याला उष्णता दिली, मग पाणी उष्णता शोषून घेईल, मग त्यावेळेस पाण्याच्या तापमानामध्ये काय होईल, वाढ होईल. आता ते गरम पाणी जर तुम्ही दुसरीकडे किंवा गॅस बंद केला, मग आता ते गरम पाणी गरम आहे, मग त्यावेळेस ते उष्णता काय करेल, बाहेर आपली जी रूम आहे किचन रूम, तिथं ते तापमान काय होईल, जाईल. त्याच्यामुळे तिथं तापमानामध्ये काय होईल, घट होईल आणि मग पाण्याचं तापमान हळूहळू काय होत जाईल, कमी होत जाईल. आता पुढचा भाग पहा, उष्णतेची देवाणघेवाण. आता आपल्याला माहिती आहे पहा की जर समजा मी काय केलं, त्यासाठी तुम्हाला पुस्तकामध्ये एक आकृती दाखवली पहा त्यांनी, तर त्या आकृतीमध्ये काय केले, दोन वस्तू घेतल्या आता आणि ह्याला अशा पद्धतीच्या एखाद्या ह्याच्या आतमध्ये ठेवलंय की जेणेकरून ह्याच्यातून बाहेर उष्णता देणार पण नाही आणि घेतली पण जाणार नाही. आणि याच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दोन वस्तू घ्यायच्यात, ए आणि बी समजा वस्तू येतात, की ही जी वस्तू आहे ती समजा गरम वस्तू आहे आणि ही जी वस्तू आहे ती थंड आहे. तर काय होत असतं पहा, तुम्ही जर त्याला थर्मली एक इन्सुलेटर म्हणजे इकडली उष्णता बाहेर जाणार नाही आणि इकडली आत येणार नाही, अशा याच्या आतमध्ये आपण ह्याला ठेवलेलं आहे. म्हणजे गरम वस्तू आहे ती हळूहळू काय करते, याला वस्तूला काय करते, उष्णता देते. आणि उष्णता दिल्यानंतर शेवटीशी अशी वेळ येते की ह्या दोघांचेही तापमान काय होते, सेम होतात. समजा आता उदाहरणार्थ पहा, समजा याचं 40 डिग्री सेल्सिअस काहीतरी तापमान आहे, याचं काहीतरी 20 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. कालांतराने काय झालं, दोघांनी एकमेकाला हीट वगैरे दिली आणि शेवटी दोघांचं तापमान काहीतरी एक समजा असं गृहीत धरा, एक अंदाजे काहीतरी 27 डिग्री सेल्सिअस वगैरे झाला असं गृहीत धरा.
ठीक आहे, मग अशा पद्धतीने उष्णतेचे काय होत असते, देवाणघेवाण होते. आता जेवढी उष्णता हा याला देणार तेवढीच तो घेणार. मग ठीक आहे, म्हणजे याने दिलेली उष्णता आणि त्याने घेतलेली उष्णता दोन्ही पण काय असतात, सारखे असतात. मग तुम्हाला तेच सांगितलंय पहा, उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता आणि थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता दोन्ही पण काय असतात, सारखे असतात. मग हे तुम्हाला पुस्तकामध्ये आकृतीमध्ये तिथं दाखवलेलं आहे. ठीक आहे, हां, आता पहा विशिष्ट उष्मधारकताचे मापक किंवा मिश्रण पद्धती व कॅलरी मापी. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचं असतं, उष्णतेची देवाणघेवाण कशी होते, तर त्यासाठी आपण काय करणार आहे, तर कॅलरी मापीचा काय करणार आहे, तर वापर करणार आहे. तर त्या कॅलरी मापीमध्ये नेमकं असतं काय पहा, समजा आपण असं गृहीत धरू, ही एक तांब्याची तारेचं ही कॅलरी मापी आहे, अशी ही तांब्याची तार वगैरे, आणि याला मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे थर्मली, जेणेकरून ह्याची बाहेर उष्णता वगैरे कुठंच जाणार नाही. आता काय केलं, याच्या आतमध्ये मी समजा काय आहे, माझ्याकडे पाणी वगैरे आहे, पाणी वगैरे आहे. मग आता इथं आतमध्ये काय काय पहा, एक हे द्रव्य पदार्थ आहे, म्हणजे हे द्रव्य एक आहे, आणि ही जी आहे ही कॅलरी मापी आहे. मग ह्याला मी काहीतरी तांबे वगैरे म्हटलं, ही तांब्याची तार वगैरे कॅलरी मापी. तुम्हाला काय करायचंय, एक लोखंडाचा गोळा वगैरे, आणि तो काय केला तुम्ही गरम केलाय. ठीक आहे, लोखंडाचा गोळा गरम केला आणि तो गरम केलेला लोखंडाचा गोळा ह्या द्रव्याच्या आतमध्ये इथं टाकायचा आहे, हा लोखंडाचा गोळा. मग आता पाण्याच्या आतमध्ये टाकल्यामुळे काय होईल, हळूहळू पाणी जे आहे ते थोडं गरम होईल आणि लोखंडाचा गोळा काय होणार आहे, थंड होणार आहे. मग लोखंडाचा गोळा थंड झाला. आता या लोखंडाच्या गोळाने उष्णता कोणाला दिली, पाण्याला. मग उष्णता कोणाला दिली, पाण्याला. त्यासोबत हे पाणी ह्या तारेसोबत अटॅच आहे, मग त्याला जोडलेले, त्यामुळं ही जी तांब्याची तारे किंवा ही जी कॅलोरीमेट्री आहे ती पण काय करणार आहे, उष्णता शोषून घेणार आहे. म्हणजे पहा, या लोखंडाच्या गोळ्याची उष्णता एक पाण्याला एक मिळणार आहे आणि त्या ठिकाणी असलेले जी कॅलरी मापी आहे त्याला एक मिळणार आहे. ठीक आहे, मग याने दिलेली उष्णता कोणाच्या बरोबर असेल, पाण्याने ग्रहण केलेली उष्णता आणि कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता. मग तेच तुम्हाला इथं दिलंय पहा, उष्ण स्थायूने गमावलेली उष्णता. पहा, ह्या जो लोखंडाचा गोळा आहे याच्यात टाकल्यानंतर हा उष्णता गमावेल. मग उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर काय, कॅलरी मापाने ग्रहण केलेली उष्णता. मग आता पहा, ही उष्णता कोणाकोणाला मिळणार आहे, कॅलरी मापीला एक आणि पाण्याला एक. मग पहा, कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता व कॅलरी मापीतील पाण्याने ग्रहण केलेली उष्णता. मग इथं कोणी, पाण्याने आणि कॅलरी मापीने ह्या दोघांनी ग्रहण केलेली उष्णता म्हणजेच त्या स्थायूने दिलेली काय असणार आहे, उष्णता असणार आहे. आता पहा, येथे स्थायूने गमावलेली उष्णता. आता आपल्याला आताच पाहिलं होतं याच्या अगोदर काय, उष्णता बरोबर काय असतं, वस्तुमान, त्याच्यानंतर विशिष्ट उष्मधारकता हे सी दमला आणि तापमानातली झालेली वाढ म्हणा किंवा घट म्हणा. आता मला एक सांगा, हा लोखंडाचा गोळा ज्यावेळेस मी ह्याच्यात टाकलेला आहे त्यावेळेस पाण्याचं तापमानात काय होणार आहे, वाढ होणार आहे. कॅलरी मापी जी आहे तिच्या पण तापमानात काय होणार आहे, वाढ होणार आहे. म्हणजे ही तापमानातली काय असेल, वाढ असणार आहे. आणि जो लोखंडाचा गोळा आहे तो तापमानात त्याचं कमी होणार आहे, कारण तो उष्णता कोणाला देतोय, पाण्याला. मग लोखंडाच्या गोळ्यासाठी तापमानाने झालेली घट असेल. मग पहा, येथे स्थायूने गमावलेली उष्णता, आता स्थायू उष्णता गमावणार आहे म्हणून काय असतं, उष्णता बरोबर काय असतं, स्थायूचे वस्तुमान, स्थायूची विशिष्ट उष्मधारकता. समजा लोखंडाचा गोळा आहे तर लोखंडाचे वस्तुमान किती किलोचा गोळा होता तो, त्याची विशिष्ट उष्मधारकता आपल्याला त्या टेबलमध्ये किमती दिल्या, त्या किमती आणि तिथं की त्याच्या तापमानात किती घट झाली, म्हणजे कितीने तापमान त्याचं कमी झालं.
ठीक आहे, आता पाण्याने ग्रहण केलेली आहे, मग त्यासाठी पण हा उष्णता हाच फॉर्म्युला वापरायचा. काय, पाण्याचे वस्तुमान किती किलो होतं किंवा किती लिटर पाणी होतं ते, पाण्याची विशिष्ट उष्णधारकता किती आहे ते आपण आपल्याला याच्या अगोदरच्या तक्त्यात दिलेली आहे. आणि इथं तापमानात काय झालेली आहे, वाढ झालेली आहे. त्यासोबत कॅलरी मापीने पण काय केलेली आहे, उष्णता ग्रहण केलेली आहे. मग इथं पण काय येईल, कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता, मग ती कशाच्या बरोबर येणार आहे, कॅलरी, परत आता सारखं कॅलरी मापीचं वस्तुमान आणि त्यासोबत कॅलरीच्या द्रव्याची विशिष्ट उष्णधारकता आणि तापमानात झालेली वाढ. मग पहा क्यू बरोबर काय असेल, Q2 plus Q1, म्हणजे पाण्याने ग्रहण केलेली उष्णता, कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता, ह्या दोघांची बेरीज कोणाच्या बरोबर असेल, स्नायूंनी गमावलेली उष्णता याच्या बरोबरीने असेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हा चॅप्टर जो आहे तो दिलेला होता. ठीक आहे, तर या चॅप्टरची जी थिअरी आहे, ठीक आहे, तो सगळा त्याचा भाग आपला काय झालेला आहे, संपलेला आहे. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय करूया, याच्या रिलेटेड जेवढे काही न्यूमरिकल आहेत किंवा उदाहरण वगैरे आहेत ते जेवढे सोडून दिलेले आहेत ते आपण काय करूया, पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया. तोपर्यंत गुड बाय.